जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या हक्काचे चॅनल Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
बसवेश्वर महाराज की, महात्मा फुलेंचा. या काट्याचं करायचं काय? या नतद्रष्ट सरकारचं करायचं काय? या सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. जय जिजाऊ. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा बसवेश्वरांचा, महात्मा फुलेंचा. जय जिजाऊ. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा बसवेश्वरांचा, महात्मा फुलेंचा. या दीपक काट्याचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? जाती जातीवादी सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
जातीवादी सरकारचा धिक्कार असो.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
जय जिजाऊ.
या दीपक काट्याचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? जाती जातीवादी सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
जातीवादी सरकारचा धिक्कार असो.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
जय जिजाऊ.
करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
नालायक दीपक काटेचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
त्यांना साथ देणाऱ्या लोकांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या जातीवादी लोकांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
चळवळ संपवणाऱ्या लोकांचं करायचं काय?
खाली मुंडका वर.
जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
बसवेश्वरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ. दीपक काट्याचं करायचं काय? दीपक काट्याचं करायचं काय? या दीपक काटेला सहकार्य करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
या जातीवादी सरकारचं करायचं काय? करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
विचार संपवणाऱ्या सरकारचं करायचं काय?
या नालायक सरकारचं करायचं काय?
धर्म संसद सदस्य आहे. शिवधर्म म्हणजे जातीविरहित समाज निर्मिती हा प्रकल्प आहे मराठा सेवा संघाचा. आणि त्या दीपक काटेने शिवधर्म हे नाव चोरलं, शिवधर्म फाउंडेशन काढलं. अशा पद्धतीनं नावं चोरायचं आणि वेगळा वेगळा धंदा करायचं हे लोक करत असतात आणि समाजामध्ये ही विघातक प्रवृत्ती फिरत असते. आणि नुसतंच शाई फिकली असं आपल्यापर्यंत आलेलं आहे, परंतु जीव घेणा हल्ला कदाचित नरेंद्र दाभोळकर, पानसरे यांच्यानंतर यांचा नंबर लावायचा असा साधारण त्यांचं नियोजन होतं. आणि हे अत्यंत चुकीचं आहे. कुठल्याही या महाराष्ट्राच्या जीवित माणसाला असा प्रसंग येऊ नये या ठिकाणी मी नमूद करतो. आणि ह्या घडलेल्या घटनेचा शिवधर्म जी काय प्रेमी मंडळी आहे त्यांच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.
आंबेडकर चळवळीचे पुरस्कर्ते आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झाला तो अतिशय निंदनीय आहे आणि त्या हल्ल्याचा सर्वप्रथम सर्वपक्षीय नेत्यांच्या वतीनं, काँग्रेसच्या वतीनं, काँग्रेस मागासवर्गीय सेलच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो. मागच्या अनेक वर्षांपासून आपण पाहत असाल की जेव्हा जेव्हा या महाराष्ट्राची ओळख सबंध देशाला आणि जगाला करून द्यायची असते त्यावेळेला हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातोय आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये वेश द्वेष निर्माण करणं, जातीचं विष पेरणं आणि यातून पुरोगामी विचारांच्या आणि बहुजनांच्या विचारांच्या चळवळी मोडीत काढणं, बहुजनांच्या नेत्यांचा आवाज दाबण्याचा एक फार मोठं षडयंत्र या व्यवस्थेतल्या काही सत्ताधारी मंडळीकडनं केलं जात आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून प्रवीणदादा गायकवाड हे जे इथल्या व्यवस्थेला एक वेगळ्या पद्धतीनं आवाज उठवून एक प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करतायत आणि बहुजनांची चळवळ खऱ्या अर्थानं प्रगल्भ करण्याचा प्रयत्न सबंध महाराष्ट्रात करतायत. परंतु दुर्दैवानं असा आवाज उठवणारा नेता आणि त्यांच्यावरतीच हल्ला करून त्यांची कुठेतरी मुस्कटदाबी करायची, त्यांचा आवाज दाबायचा, त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण करायचं आणि बहुजनांच्या ज्या चळवळी आहेत, पुरोगामी विचारांच्या चळवळी आहेत, जे सरकारच्या विरोधात बोलू पाहतायत त्या सरकारच्या विरोधात जाणाऱ्या प्रत्येक शक्तीला कसं रोखता येईल, त्यांचा आवाज कसा दाबता येईल आणि त्यांच्यामध्ये दहशत निर्माण करून त्यांना संपवण्याचं कटकारस्थान कसं करता येईल याच्यासाठी इथलं सरकार आणि त्यांचे सगळे चेले बगलबच्चे प्रयत्न करतायत. त्याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचा प्रदेश सचिव असलेला जो दीपक काटे यांनी प्रवीणदादा गायकवाडांवरती शाहीफेक केली, त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला केला. जसं आता गोरे साहेबांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं नरेंद्र दाभोळकरांची हत्या झाली, ज्या पद्धतीनं कलबुर्गींची हत्या झाली, ज्या पद्धतीनं गोविंद पानसरे सारखा एक विचारवंत मारला जातोय, गौरी लंकेश सारखे एक पत्रकार आपल्यातली संपवली जाते, त्याच पद्धतीनं प्रवीणदादा गायकवाड जिथल्या बहुजन मुलांना कुठेतरी एका पुरोगामी विचाराच्या चळवळीत आणून त्यांना एक विचाराची दिशा देऊ पाहतायत, त्यांना उद्योगधंद्याच्या बाबतीत स्वायत्त करण्याचा प्रयत्न करतायत. बहुजनांतल्या मुलांनी पुढे येऊन त्यांनी स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. अर्थकारणाबरोबर सामाजिक चळवळी आणि सामाजिक ऐक्य निर्माण करण्याचा प्रयत्न प्रवीणदादा गायकवाडांसारखा एक विचारवंत करतोय आणि अशा विचारवंताला कुठंतरी जाणीवपूर्वक त्रास देणं आणि पुन्हा एक वेळेस बहुजनांच्या मनामध्ये एक दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. परंतु बहुजन समाजावरती ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीचे हल्ले झाले त्या त्या वेळेला इथला बहुजन समाज हा निकरानं त्या सगळ्या गोष्टीचा सामना करून पुढे आलाय. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीतून परत एक वेळेस जी मरगळ बहुजन समाजात आहे ती मला वाटते की आपण सगळ्यांनी आता पेटून उठायची वेळ आली आहे. बहुजनांच्या चळवळी आणि बहुजनांचा आवाज दाबून ह्या सगळ्या चळवळी विचार मोडीत काढण्याचं हे फार मोठं षडयंत्र इथल्या जातीवादी सरकारच्या माध्यमातून जे चालू आहे त्या गोष्टीचा आम्ही सर्व पक्षीय नेत्यांच्या वतीनं तीव्र निषेध करतो आणि ह्या चळवळी आपण परत एक वेळेस नव्या जोमानं उभं करूयात याच्यासाठी संबंध बहुजन समाजाला आवाहन करतो. धन्यवाद.
कोट येथे जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे. हे जे बी जे पीचं सरकार आहे त्याला नेमकं काय करायचं हे कळत नसलं. जाती जातीमध्ये भांडणं लावणं, अशांतता माजवणं अशा प्रकारचं कृत्य हे सातत्यानं करत आहे आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना ते पाठीशी घालत आहे. जे काटेने जे कृत्य केलं आहे त्याचा निषेध करण्यासाठीच या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहोत आणि त्याचा निषेध या ठिकाणी करत आहोत.
परवाच्या दिवशी जो भ्याड हल्ला झाला, दीपक काटे हा भाजपचा सदस्य असून हा भाजप निर्मित हा प्रकल्प आहे की बहुजनांची जी समाजवादी लोकांना संपवण्याचा जो कट आहे तो भाजप या मार्गाने करत आहे. तरी आम्ही त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी सर्व समावेशक सर्व पक्षाच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो आणि माझे दोन शब्द.
या नालायक माणसानं जो भ्याड शाही हल्ला केला तो शाही हल्ला एका व्यक्तीवर नसून एका चळवळीवर, एका विचारावर तो शाही हल्ला. महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे, पण महाराष्ट्र संपवण्याचा विचार संपवण्याचा विचार ज्या या नीच प्रवृत्ती करत आहेत आणि ज्या जातीवादी प्रवृत्ती करत आहेत, मुळा या जातीवादी प्रवृत्तींना मुळापासून उखडून टाकणं गरजेचं आहे. या फोटोला जोडे मारून करण्यात अर्थ नाही, पण अशा नीच नालायक लोकांना जोडे मारून जेलमध्ये टाकलं पाहिजे असं मी या ठिकाणी या ठिकाणी नमूद करतो. या, या उद्रेक म्हणून लोहारा तालुक्याच्या सर्वपक्षीय लोकांच्या माध्यमातून या ठिकाणी दीपक काटेचा जोडेमारो आंदोलन करून आम्ही निषेध व्यक्त करतोय. पण यापुढे आमची चळवळ संपू पाहणाऱ्या, विचारांचं वादळ संपू पाहणाऱ्या लोकांनी जर असा प्रयत्न केला तर त्या नीच नालायक सरकारला किंवा त्या लोकांना ह्या महाराष्ट्रातील जनता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
Republican Party of India Athawale गटाचा लोहारा तालुका अध्यक्ष. या ठिकाणी परवा दिवशी रविवारी आमचे बहुजन चळवळीतले आमचे आदरणीय नेते प्रवीणदादा गायकवाड साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, त्यांच्यावर शाही फेकून त्यांचा अपमान करण्यात आला. ही गोष्ट लोकशाहीला काळीमा फासणारे आणि आंबेडकरी फुले शाहू आंबेडकरी चळवळ दडपण्याचा प्रकार चालू आहे. हे लोक कशामुळे एवढं धाडस करतात, त्यांच्या पाठीमागं कोणाची शक्ती आहे, कोणाच्या बळावर करतात, ह्याच्या पाळीमुळे जोपर्यंत शासन म- त्याचा छडा लावत नाही आणि तोपर्यंत त्यांना कारवाई करत नाही त्यांच्यावर, तोपर्यंत आम्ही सामाजिक कार्यकर्ते गप्प बसणार नाही. जर असं जर होत राहिलं तर महाराष्ट्रात चळवळ दडपून टाकण्याचं षडयंत्र चालू आहे. महाराष्ट्रात ते चळवळ संपेल आणि तुमचं आमचं सर्व बहुजनांचं अस्तित्व समाप्त होईल. तर एवढंच म्हणतो की या ठिकाणी या हरामखोराला जे बी कोणी हल्ले केले त्याच्या पाठीमागतले पाळेमुळे आणि त्याच्या सूत्रधार कोण आहेत यांना तात्काळ ताबडतोब अटक करून त्याच्यावर कडक कारवाई करावी, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. एवढंच.
जय जिजाऊ. आज लोहारा तालुक्यातील सर्वपक्षीय अ, समविचारी संघटना एकत्र येऊन परवा अक्कलकोट येथे जो घडलेला भ्याड हल्ला आहे त्याचा निषेध करण्यासाठी लोहारा तालुक्यातील सर्व समविचारी संघटना एकत्र येऊन या महाराष्ट्र शासनाने ज्या पद्धतीने विकृत प्रवृत्तीला थारा देत महाराष्ट्र अशांतता करण्याचा प्रयत्न करत आहे, जाती जातीमध्ये धनग भांडणं लावण्यासाठी जे प्रयत्न करत आहे, या शासनाचा धिक्कार करण्यासाठी आम्ही समस्त लोहारा तालुका सर्वपक्षीय मंडळींनी एकत्र येत या शासनाचा व शासना शासन पुरस्कृत घडलेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आहोत. मित्रांनो, सांगायचं फक्त एवढंच आहे की या शासनानं जे सामाजिक चळवळीमध्ये सलोखा जपणाऱ्या संघटना आहेत यांचा जे एकत्र काम करत आहेत यांच्यामध्ये कुठं दुफळी निर्माण व्हावी आणि हे कसं संपवलं जाईल, विचार संपवण्यासाठी त्यांनी माणसं संपवायला लागलेत, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्यांनी जे प्रयत्न केलेला आहे त्याचा निषेध आम्ही हा उद्रेक तुम्हाला दिसत आहे. शासनानं यावरती जर लवकरात लवकर कठोर निर्णय जर नाही घेतला तर सरकार सरकारला याची गांभीर्य निश्चित मोजावं लागेल. एवढंच या प्रसंगी सांगतो. जय जिजाऊ.